नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहू शकता पाठीमाग पूर्ण गहू आहे आणि इकडं आहे घास, मका आणि खूप मोठे मोठे आलेले आहे आणि घास देखील पार गुडघ्या एवढा झालेला आहे. पूर्ण शेत हिरवगार झालेलं आहे आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. सगळे पाखरांचा किलबिलाट बिलबिलाट सुरू आहे शेतात. आणि आमच्या शेजारच्या आजी आलेल्या होत्या इथं घास कापायला त्यांच्या शेतात, तर मी आले त्यांच्यासोबत. तर तुम्ही पाहू शकता त्यांचा घास मका किती भारी आली आणि एवढं भारी वाटते ना. संध्याकाळची वेळ आहे, एकच नंबर वातावरण झाले. आणि त्यांच्या मकावर सगळ्या चिमण्या बसतात, त्यांच्या तिथं घासात चिमण्या घास उखरून खायला येतात. छोटे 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 तुकडे करून घासाचे खात्यात आहे. ते सगळं दाखवते मी तुम्हाला. चला मग. सगळेच घासाला पाणी दिलं काय आजी?
नाही, या दोन पट्ट्यांना परत आधी ती भरली होती परवाच्या दिवशी आणि आज ही भरली होती.
हा आई, ते कॅरीबॅग का बरं लावल्यात रानात? काळ्या काळ्या कॅरीबॅग.
अगं ते खरगं नाही ना, ती मका उपसायचं ना नुसती, म्हणून त्यांना घाबरायसाठी लावले होते ते कॅरी बॅग.
काय काय म्हणजे काय घाबरते?
खरड्या त्या झाडांवरच्या त्या खारुताई.
खरू होय.
हा, त्याच्यामुळे लावल्या होत्या त्या.
हम्म. आता फार लय उंच घास झाला तुमचा.
हा, त्याचा पाला खालून फळायला लागला, तिथे सांगत होते.
काय व्हायला साडायला ना?
हम्म.
ती लय अशी पातळ पातळ मका दिसत होती, आता लय म्हणजे हे झाली हा फार.
मोठाली अजून लई मोठाली होईल.
हा का,
अजून तुरे नाही निघाले, तुरे निघाले मग चांगली मोठी होईल.
जाड जाड झाली फार.
हा, ठीक आहे, तिकडे राधिकाची कशी तशी.
हम्म.
इथं घासामध्ये चिमण्या नेमकं काय खात्यात बाय?
चिमण्या ते किडे काडे आळ्या असतात त्या खात्यात.
आजी बसल्या होत्या त्यांचा घास कट करीत आणि मी बसले आपले चिमण्या कवळे वगैरे पक्षी पाहत, कारण इतक्या साऱ्या चिमण्या यांच्या ते घास जिथं कापून नेलेला होता ना, डबल फुटायला लागला होता, त्या घासात चिमण्या घास खायला येत होत्या आणि घासामधले मधले बुडके चुचीने काढून नेत होत्या किंवा त्या त्या आजीला विचारलं तर मला तर तसंच वाटलं की घासाचं काढून नेत होत्या, पण आजी म्हणल्या इथं किडे मकोडे काय काय असतील ते उचलून नेत, मग काय नेत होत्या त्यांनाच माहिती. पण खूप ग्रुप ग्रुपने इथं चिमण्या येत होत्या आणि मस्त किलबिलाट चिमण्यांचा पक्ष्यांचा सुरू होता, कारण संध्याकाळची वेळ झालेली होती. ते बघ सगळे पक्षी आपल्या आपल्या घरी चाललेले होते. एकच नंबर वातावरण झालेलं होतं, खूप जास्त करमत होतं, एक मस्त असं फिलिंग येत होतं ना, एकच नंबर. आणि चिमण्या एवढ्या साऱ्या येतात ह्यांच्या घासामध्ये ग्रुप ग्रुपने चिमण्या, आणि फक्त चिमण्याच नाही तर इथं ना आमच्या इथं कबुतरं वगैरे खूप सारे आहेत, कवळे कबुतरं तर खूप येतात. आणि चिमण्या लई जास्त घासात काय खात होते त्यांनाच माहिती, पण ते सापडून सापडून नेत होते, त्याच्यासाठी येत होत्या. आणि आजीचं चाललं होतं आपलं घास कट करायचं आणि मी फिरत होते त्यांच्या शेतात सगळीकडं, एक दोन राऊंड मारले सगळे.
त्याच्यामध्ये थांबवतो मी तिथं.
पण इथं जवळपास काही केलं नाही वाघाने कुणाला, नाही का केलेलं नाही ना?
जवळपास घर आहे
हा.
ते रात्रीचं येतो, दिवसा नाही.
आणि आता पण पाटाला पाणी ते आलंय, त्यांना पाणी ते प्यायला तिकडंच आहे.
बाऱ्यांवर पाणी राहतं ना.
हा.
राहत असेल फार ना.
नाही आमच्याकडं कशाचं हो? मराठवाड्याला नाही ना पाणी.
इकडं वरतीच राहत.
हा, आमच्याकडं लई उन्हाळ्याचं अवघड आहे पाण्याचं. चाललंय आणखीन दुसरं कुठून तरी वळवायचं ते वरच्याच नदीचं, मग आता काय होतंय काय माहिती. हे तुमच्याकडं लय पाणी, काय पाटलो अंडा वाहतोय पार.
असं ऊस बिस झाले मग बागायतांना भरली मग विहिरीला निसरत नाही.
हा ना. आणि त्या पाटाच्या शेजारी जर ते खाली आणि वरतून शेत आहे त्यांना तर पाणी द्यायची गरजच नाही, मनानेच पाणी हे होते त्याच्यात, खाली नितळत आहे पार.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.